तर त्याच्या त्याचं अनुकरण महात्मा फुलेंनी केलं असं तुम्ही जे विधान केलं होतं.
आता ते नाही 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 अनु मला एक सांगा ना, म्हणजे त्या विचारांनी ते पुढे गेले. मी काय असं म्हणत नाही, बट जर कोणाला आता जे कोण आता त्यांनी सांगितलं ते खासदार उदयनराजे आणि जे काय आता त्यांचं काय त्याला म्हणतात, अभ्यास त्यांचा फार मोठा आहे, त्याबद्दल मला काय बोलायचं नाही. पण जेव्हा माहीत नसतं, महाराजांनी त्या थोरले प्रतापसिंह महाराजांनी बऱ्याचशा लोकांना माहीत नाही की आज संपूर्ण महाबळेश्वर त्यांनी बसवलं, कासचं धरण त्यांनी बांधलं, वेण्णा नदीवरचं धरण त्यांच्या हातून झालं. त्याचबरोबर इथून साताऱ्यापासून पुण्यापर्यंत रस्ता त्यांनी बनवला स्वखर्चातून. हे हे संपूर्ण करत त्याच प्र प्रकारे महात्मा फुलेंनी देखील त्यांनी जे काय ते उद्योजक होते, कॉन्ट्रॅक्टिंग लाईनमध्ये होते, त्यांनी जे जे काय त्यांनी संपत्ती गोळा केली ती सेवे तीसुद्धा लोकांच्या सेवेसाठीच त्यांनी अर्पण केली. कात्रजच्या बोगद्यात त्यांचं योगदान आहे. त्यानंतर महिला च्या शिक्षणावर त्याच्या संदर्भात त्यांचं आणि सावित्रीबाईंचं त्यां दोघांचं मोठं योगदान आहे. हे नाकारत नाहीच आहे ना. पण पहिली शाळा ही जर चालू झाली, आता मला सांगा शेवटी एज डिफरन्स आहे का नाही मला सांगा. या वेळेस जर तुम्ही बघितलं तर थोरले प्रतापसिंग महाराजांचा अंत ज्यावेळेस झाला, म्हणजे त्यांचं लाईफ स्पॅन त्याला म्हणतो आपण, त्यावेळेस मला वाटते की म्हणजे जे आता मी माहिती घेतली त्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुलेंचं वय ते ऐन तारुण्यात होते, म्हणजे वीस एकवीस बावीस त्यांचं वय होतं. त्यामुळे मी कम्पेअर असं करत नाही. म्हणायचं आता कोणी पण काय म्हणतं की त्यांनी असं केलं आणि अनुकरण केलं, एखादी चांगली गोष्ट समजा दुसरे कोणी केली असेल तर आपण ती आपल्या आयुष्यात त्याचा आपण उपयोग, आपण आपल्या माध्यमातून त्याचं अनुकरण किंवा जो काय शब्द असेल त्या शब्दात मला जायचं नाही.